ओबीसी आरक्षणासंदर्भातील सर्वपक्षीय बैठक रद्द झालेली आहे. आता बैठक पुढील आठवड्यात होणार आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, मात्र ही बैठक रद्द केली गेली आहे. ही बैठक आता पुढील आठवड्यात होणार आहे. आरक्षणासंदर्भात आज ही बैठक होणार होती, मात्र बैठक रद्द केलेली आहे. ओबीसी आरक्षण संदर्भात होणारी सर्वपक्षीय बैठक पुढे ढकलली गेली आहे. पुढील आठवड्यात ही बैठक होणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, सर्वपक्षीय बैठक ओबीसी आरक्षणासंदर्भात होणार होती या आठवड्यात, मात्र ती आता पुढ्या पुढच्या आठवड्यात होणार आहे, आज होणार होती. काय नेमकं कारण आहे ही बैठक पुढे ढकलण्यामध्ये?
नक्कीच जगदीश, आपण बघतो ओबीसी आरक्षणासंदर्भात आज बैठक आयोजित करण्यात आलेली होती, कारण की ओबीसी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ नका अशी मागणी ओबीसी समाजाकडून होती. त्यासाठी ही बैठक सर्वपक्षीय आयोजित करण्यात आलेली होती आज, आणि पण ही बैठक काही कारणास्तव रद्द करण्यात आलेली आहे. आपण बघतो ही बैठक आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. पुढच्या आठवड्यात ही बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये आपण बघतो तर मराठा ओबीसी समाजातून मराठा समाजाला जे आरक्षण देण्यात येणार होते लेखी, ते देऊ देऊ नये अशी मागणी ओबीसी समाजाकडून करण्यात आलेली होती. तसंच आपण बघतो तर सरकार मराठा ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगाने काय निर्णय घेणार याकडे देखील सर्वांचं लक्ष होतं. तसंच ओबीसी आणि मराठा समाजाला धक्का लावणार नाही हे सर्व प्रश्न आज या बैठकीमध्ये घेण्यात येणार होते, पण काही कारणास्तव ही बैठक रद्द करण्यात आलेली आहे.
जी
पुढच्या आठवड्यात ही बैठक बोलवण्यात येणार आहे, पण अद्यापही कोणतं कारण स्पष्ट झाले नाही ही बैठक का रद्द करण्यात आलेली आहे. पण आपण बघतो ही बैठक आज होणार होती आणि या बैठकीमध्ये सर्व सर्व पक्षाचे नेते या बैठकीला येणार होते आणि या बैठकीमध्ये आरक्षण जो लेखी मराठा समाजाला जे लेखी लेखी लिहून देणार होते ते द्यायची अशी मागणी देखील या बैठकीमध्ये होणार होती आणि मराठा समाजाला आणि ओबीसी समाजाला धक्का लावू नये अशी सरकारची मागणी होती.
ठीक आहे,
त्या बैठकीमध्ये चर्चा होणार होती, पण ही बैठक आता पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि पुढच्या बैठकीमध्ये कोणती तारीख दिली जाते हे पाहणं गरजेचं आणि या बैठकीमध्ये काही निर्णय निघते का हे देखील पाहणं तेवढं गरजेचं आहे. जगदीश.
धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीबद्दल.